हॅलो नमस्कार, आज मी तुमच्यासमोर अतिशय सिंपल अशी पुरी घेऊन आलेली आहे आणि ह्या पुऱ्या मी तुम्हाला मुगाच्या डाळीच्या पुऱ्या कशा बनवायच्या, अतिशय झटपट होणारी आहे आणि तितकी टेस्टीसुद्धा लागणारी आहे. याच्यासाठी एक वाटी आपल्याला मुगाचा सोला घ्यायचा आहे आणि 2 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. नंतर परत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि 2 तास तुम्ही ही डाळ मुरवायला ठेवायची आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला इथे मी लसण, अद्रक आणि कोथिंबीरीच्या काड्या आणि मिरची याची आपल्याला एक वेगळी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाली की त्यामध्ये मोहरी टाकायचं, जिरं टाकायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टाकायचा, कांदा टाकायचा आणि जे आपण वाटण केलं होतं ना ते वाटण टाकायचं. नंतर टमाटरसुद्धा एक पेस्ट करून घेतलेली आहे, टमाटरसुद्धा आपल्याला टाकायचा आहे. तिखट, हळद, गोडा मसाला, धने पावडर सगळे आपले रोजचे मसाले त्यामध्ये टाकायचे आणि वाटाणे घेतलेले आहे ते कुकरमध्येच वाफवून घेतलेले आहे आणि त्यामध्येच आपल्याला उकळलेले बटाटे टाकायचे. इथे मी बटाटे आणि मटार याची भाजी करून दाखवणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि उकळी द्यायचं. आता 2 तास झाल्यानंतर डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. पाणी न टाकता आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि त्या पेस्टमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार गव्हाचं पीठ टाकायचं आणि थोडा त्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचा आणि पेस्ट टाकायची. जी आपण आता अद्रक लसूणची पेस्ट केली होती ना ते टाकायची, हळद टाकायचं, थोडंसं तिखट टाकायचं आणि जर आपल्याला वाटत असेल की नाही आता थोडंसं आसट होत आहे तर परत त्यामध्ये तुम्ही रवा टाकू शकता किंवा गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता. थोडंसं पाणी टाकून आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. ही पुरी खायला अतिशय छान लागते आणि साध्या पुरीपेक्षा वेगळी याची टेस्टसुद्धा राहते आणि अतिशय पौष्टिक अशी अशी पुरी आहे. आता थोडंसं मी इथे तुपावर एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला शिरा करून दाखवणार आहे आणि गरम पाणी टाकायचं आपल्याला आणि गरम पाणी थोडं आटून झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखर तुम्ही आपल्या आवडीनुसार टाकू शकता किंवा तुम्ही गुळाचंसुद्धा करू शकता आणि नंतर आपल्याला त्यामध्येच ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे आहे. इथे काजू, बदाम आणि मनुका आणि खोबरा केस असं टाकलेलं आहे. शेवटी विलायची पूड टाकायची. इथे आपला शिरासुद्धा अतिशय सुंदर आणि छान असा मऊ लुसलुसीत झाला आहे. आता इथे आपण पुऱ्या करायला घेऊ. पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे आणि नंतर तेल गरम झालं की आपल्याला एक एक पुरी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. एक साईडने होऊ द्यायचं आणि नंतर दुसरी साईड आपल्याला पलटून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने छान अशा टम पुऱ्यासुद्धा फुगतात आणि ह्या पुऱ्या जास्त तेलकटसुद्धा होत नाही, कारण आपण रवा टाकला आहे ना, रवा टाकल्यामुळे पुऱ्या जास्त तेलकट होत नाही. अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या आता अशा तळून घेणार आहे आणि बस आता जेवणाची वेळ झालेली आहे. आता ताटामध्ये पुरी, आलूची भाजी, शिरा आणि मठ्ठा, जसं ताकाचा मठ्ठा, अशी ते सिंपल आजची अशी डिश आहे. चला या जेवण करायला, आमची तर वेळ झाली आहे जेवायला. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा.